नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा, आता शेतकऱ्यांना या योजनेद्वारे मिळणार वर्षाला पंधरा हजार. सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या विकासासाठी विविध योजना राबवित आहे. यामधीलच एक महत्त्वाची आणि शेतकऱ्यांच्या पसंतीची योजना म्हणजे पी एम किसान आहे. शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा फायदा होत आहे. राज्य शासनही केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भागलपूर बिहार येथून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण केलेलं आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे बावीस हजार कोटी रुपये काल देशातील शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यामध्ये थेट वितरित करण्यात आले आहे. राज्यातील जवळपास ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लाख शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यात एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. याच धर्तीवर राज्य सरकार नमो किसान सन्मान निधी योजना राबवित आहे आणि या योजनेच्या माध्यमातून राज्यातील पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये सुद्धा देत आहे. या संदर्भातच राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली असून या योजनेअंतर्गत लवकरच तीन हजार रुपयांची वाढ करण्यात येणार अशी घोषणा काल मुख्यमंत्री यांनी केलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की पी एम किसान सन्मान निधी योजनेद्वारे देशातील शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात आर्थिक मदत मिळत आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासन वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट सहा हजार रुपये वितरित करते, तर राज्य शासनाच्या वतीने नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात येते. आता राज्य शासन या निधीत तीन हजार रुपयांनी वाढ करणार असून राज्यांद्वारे नऊ हजार आणि केंद्र शासनाचे सहा हजार असे शेतकऱ्यांना आता वर्षाला पंधरा हजार रुपयांचे अर्थसहाय्य मिळणार आहे. यासोबतच येत्या पाच वर्षात शेतकऱ्यांकडून वीज बिल न घेण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. मागेल त्याला सौरपंप योजना सुरू असून मागील एक वर्षात एक लाख शेतकऱ्यांना या अंतर्गत सौरपंप देण्यात आले आहेत. सौरपंप घेणाऱ्या शेतकऱ्यांना पुढील पंचवीस वर्षात वीज बिलांची चिंता नसणार असे त्यांनी सांगितलेले आहे. गेल्या अडीच वर्षात एकशे पन्नासपेक्षा जास्त सिंचन योजनांचा फेर प्रशासकीय मान्यता देण्यात आल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे.